Welcome back to my channel Sarika's रेसिपीमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. चला तर मस्त अशी आजची आपली रेसिपी बनणार आहे. तुम्हाला तर व्हिडिओमध्ये बघून लक्षातच आलं असेल की आज आपण बनवतोय मंचुरियन. तर मंचुरियन जे आहे ते कोबीचं न बनवता आपण सोयाबीनचं मंचुरियन बनवणार आहोत. खाण्यासाठी अगदी टेस्टी आणि यम्मी यम्मी असं आहे. चला तर झटपट रेसिपी आहे, फास्ट अशी आपण बघून घेऊया. त्याच्यासाठी मी एक वाटी सोयाबीन घेतलेलं आहे. एका कढईमध्ये पाणी गरम व्हायला ठेवून दिले. बघा पाणी छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण एक वाटी घेतलेलं सोयाबीन जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. सोयाबीन टाकून झाल्यानंतर पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. उकळत्या पाण्यामध्ये एक 5 मिनिटं ठेवून द्यायचं आहे आपल्याला. बघा सोयाबीनच्या पाण्याला जे आपली आहे ती उकळी आलेली आहे. आता आपण उकळी आल्यानंतर गॅस बंद करून देणार आहोत. गॅस बंद करून दिलेला आहे. आता हे जे सोयाबीन आहे ते पटकन आपण थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचंय. बघा मी थंड पाणी एका बाउलमध्ये घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सोयाबीन काढून घेते. पूर्ण सोयाबीन काढून घ्यायचं आहे आणि वरून परत थंड पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये ओतायचंय. चला तर झटपट असं टेस्टी टेस्टी सोयाबीनचं मंचुरियन बनवतोय आपण. बघा छान असं काढून घेतलेलं आहे. मी याच्यात वरून थोडंसं आणखी पाणी ओतून घेतले म्हणजे पटकन सोयाबीन थंड होते. आणि थंड झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने पूर्ण पाणी पिळून घ्यायचं आहे सोयाबीन मधलं. बघा सर्व सोयाबीन मधलं पाणी मी पिळून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे पाणी टाकून द्यायचंय आणि आता जे आहे ते सोयाबीन मध्ये आपल्याला मसाले टाकायचेत. बघा सोयाबीन पूर्ण सुक्क होईपर्यंत मी पाणी काढून घेतले. त्याच्यामध्ये 1 चम्मच लाल मिर्च पावडर, धना पावडर 1 चम्मच टाकलेली आहे. गरम मसाला थोडासा टाकलाय, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. 2 चम्मच मैदा याच्यामध्ये टाकायचा आहे आणि 3 चम्मच जी आहे ती कॉर्नफ्लॉवर टाकायची. कॉर्नफ्लॉवर मैद्यापेक्षा 1 चम्मच जास्ती घ्यायची आहे, म्हणजे पीठ जे आहे ते छान होतं. चला तर मी हे सर्व टाकून आता मळून घेणार आहे. मळून घेतानाचा व्हिडिओ काय मी दाखवलेला नाही. याच्यामध्ये पाण्याचा वगैरे उपयोग वापर न करता अशाच पद्धतीने मळून घेऊ शकता. जर तुम्हाला बॅटर खूप असं सुट्ट सुट्ट वाटत असेल तर तुम्ही एखादा चम्मच पाणी टाकलं तरी चालेल. बघा पीठ मळायच्या आधी 1 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट मी टाकलेली आहे आणि पीठ छान असं मळून घेतलंय. एका साईडला तेलही गरम करून घेतलंय. बघा अशा पद्धतीचं बॅटर झालेलं आहे.
ते मी एक एक जे सुट्टे करून मंचुरियन टाकून घेते. जरी दोन दोन पडले तर तेलात कडलेल्या तेलामध्ये कमी होत नंतर ते सुट्टे होतात. चायनीज रेसिपी करताना गॅसची फ्लेम जी आहे ती थोडीशी फास्ट ठेवायची असते, पूर्ण स्लो करायची नाही. बघा मंचुरियन पटकन आतमधून भाजलं जातं, त्याला वेळ लागत नाही, कारण सोयाबीन पाण्यात भिजवून घेतलेलं आहे आपण. अशा पद्धतीने मी मंचुरियन छान असं तळून घेतलेलं आहे. बघा जेवढं बसेल तेवढं टाकायचं आहे, जास्ती गर्दी करून मंचुरियन टाकायचं नाही. तर छान असा कलर वगैरे आलेला आहे आपल्या मंचुरियनला. अशाच पद्धतीने मी सर्व मंचुरियन तळून घेणार आहे. बघा एवढ्या प्रमाणात चिकटपणा येईपर्यंत मी पीठ मळून घेतलेलं आहे. आणि आता आपले मंचुरियन सर्व तळून होत आलेले आहेत. बघा अशा पद्धतीने मी मंचुरियन तळून घेतलेत. आता आपल्याला ह्याच्यासाठी चटणी बनवायची, एकदम सोपी आणि साध्या पद्धतीची चटणी आहे. मी एक कढई घेतली, त्याच्यामध्ये मोठी भाजीचा जो चम्मच असतो तो एक भरून चम्मच मी टाकलेला आहे. त्याच्यानंतर लसूण आणि अद्रक बारीक पेस्ट न करता थोडंसं जाडसर असं पेस्ट करून घेतलेली आहे आणि ती पेस्ट तेलामध्ये टाकली. ती पेस्ट चांगली अशी तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. बघा तेलामध्ये भाजली की त्याच्यात शिमला मिरची काय जास्ती मला खायला आवडत नाही, त्याच्यामुळे मी थोडीशी टाकलेली आहे दाखवण्यासाठी. त्याचबरोबर कांद्याचे चौकोन पीस कट करून घेतलेले आहेत आणि कांदा आणि शिमला मिरची तेलात चांगली अशी भाजून घ्यायची. छान असं भाजू द्यायचं आहे, थोडासा लालसर कलर होईपर्यंत भाजायचं आपल्याला कांदा आणि शिमला मिरची. त्याचबरोबर त्याच्यात मंचुरियनची जी जान आहे ती म्हणजे कांद्याची पात, तर आपण ती टाकून घेतलेली आहे एक वाटी. कांद्याच्या पातीमुळं मंचुरियनला टेस्ट खूप छान लागते. बघा छान असं तीही तेलावरती भाजून घेतली. आता आपल्याला कांदा तेलावरती भाजून घेतला की त्याच्यात सोया सॉस टाकायचा आहे एक चम्मच. त्याचबरोबर आपल्याला रेड चिली सॉस टाकायचा आहे एक चम्मच. हे बघा रेड चिली सॉस आहे तोही एक चम्मच मी टाकून घेतलेला आहे आणि 2 मिनिटं तेलावरती हलवून घेतले. आता जे आहे ते ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचे. आपले मंचुरियन जेवढे झाले त्या अंदाजे पाणी टाकायचे. आणि मंचुरियनची चटणी घट्ट होण्यासाठी पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे आणखी एक टिप, ती करायची आहे. बघा मला 3 वाट्या पाणी लागत होतं तर मी 3 वाट्या पाणी टाकून घेतलंय ह्याच्यामध्ये.
तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर ह्याच्यात महत्त्वाची टाकायची टीप म्हणजे टोमॅटो सॉस आहे तो मी 1 चम्मच टाकलेला आहे आणि हे बघा 2 चम्मच कॉर्नफ्लॉवरची पेस्ट करून घेतली, ती पेस्ट ह्याच्यात टाकते. ती पेस्ट टाकल्यानंतर आपल्या चटणीला जे आहे तो छान असा दाटसरपणा येतो. बघा खूप छान असा दाटसरपणा आलेला आहे चटणीला, तुमच्या समोरच दिसतोय तो. आता ह्याच्यामध्ये आपण तळून घेतलेले मंचुरियन आहेत ते टाकून घ्यायच्यात. चला तर मंचुरियन टाकून झाले की 2 मिनिटं आपल्याला ते शिजवून घ्यायचे आहेत. चटणीमध्ये मंचुरियन 2 मिनिटं असं शिजवून घ्यायचे. जर तुम्हाला कच्चे खायला आवडत असतील तर तुम्ही कच्चे खाल्ले तरीही चालतील, पण चटणी बरोबर जो आहे त्याचा फ्लेवर खूप छान लागतो. चला तर त्यातली चटणी पूर्ण आटत आलेली होती, मी गॅसची फ्लेम बंद करून घेतली आणि एका डिशमध्ये आता मंचुरियन काढून दाखवते तुम्हाला. बघा सुंदर अशी आपली मंचुरियनची रेसिपी तयार झालेली आहे. ह्याच्यावरती थोडीशी कांद्याची पात टाकली आणि खाण्यासाठी आता तयार आहे. तुम्हाला आजची सोया मंचुरियनची रेसिपी कशी वाटली ना नक्की कमेंट करून सांगा. चला तर मस्त असं सोया मंचुरियन आपलं खाण्यासाठी तयार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.